सिया, राणी आत येऊ का? नुकतीच डॉक्टरांची टीम तिच्या रूममधून बाहेर पडलीच होती की सुवर्णाने तिच्या दारात दस्तक दिली. तसे सिया त्यांच्या आवाजाने पटकन बेडवरून उठत समोर आली. आई, अहो या ना आत, असं विचारून तुम्ही मला लाजवताय. त्यांच्या या विनम्रपणाने सियाला अवघडूनच आलं. त्यांच्याच घरात ती राहत असूनही ते तिच्या रूममध्ये येण्यासाठी किती आपुलकीने परवानगी घेत होत्या. हे ठेवा इथे आणि तुम्ही सगळे बाहेर जा. सुवर्णाने तिच्या सोबत आलेल्या स्टाफला त्यांच्या हातातल्या बॅगा टेबलवर ठेवायला सांगून नर्सलाही बाहेर जायचा इशारा केला. तसे सगळेच निघून गेले. आता त्या रूममध्ये त्या दोघीच होत्या. सिया, ये बाळा, बस इथे. ड्रेसिंग करताना जास्त त्रास नाही झाला ना? सुवर्णाने काळजीने सियाचा हात पकडून तिला समोर बेडवर बसवलं आणि मायेने तिच्या तोंडावरून हात फिरवला. तिच्या डोक्यावरची पट्टी चेंज करून आता फक्त छोटं बँडेज लावलं होतं. नाही आई, त्यांनी माझ्याशी गप्पा मारता मारता कधी ड्रेसिंग केलं मला समजलं देखील नाही, सियाने हसत उत्तर दिलं. पण सुवर्णाच्या डोळ्यातली काळजी बघून तिच्या मनात मात्र एक प्रश्न चमकून गेला. ह्यांच्या आई तर प्रेमाचा आणि करुणेचा अफाट सागर आहेत आणि आरव वरून कितीही मस्तीखोर असला तरी त्याचंही मन बऱ्यापैकी हळवं आहे. मग हेच हेच का इतके खडूस आहेत? ह्यांच्या वेळी आईंनी खरंच रावणाला बघितलेलं का? तिच्या भाबड्या मनाला किती तो गहन प्रश्न पडावा. ती तर आत्ताही अग्नेयच्याच विचारात हरवली. सकाळची दुपार उलटून गेलेली त्याच्या गेल्यापासून तिला साधा एक कॉल तर सोडा, पण एक मेसेजही आला नव्हता. म्हणजे सकाळच्या गोष्टीवरून राक्षस अजूनही पेटला आहे हे तिला कळत होतं. इतका इतका काय राग पकडून बसायचं? मी फक्त बोलले होते ना, नाही पटलं तर नको जाऊ बोलायचं ना. पण नाही, रागात दहा शब्द बोलतील पण प्रेमात एक शब्द बोलायलाही जीभ जड होत असेल ह्यांची. सिया आत्ताही मनात धुसमुसतच होती की सिया, अगं परत कुठल्या विचारात हरवलीस? तिला शून्यात हरवलेलं बघून सुवर्णाने तिच्या हातावर थोपटलं. तशी तिची तंद्री तुटली. नाही आई, ते असंच, तुम्ही तुम्ही बोला ना. सियाने नजर चोरत उगाच विषय बदलला. आता ती त्यांना तरी काय सांगणार होती ना? मी तुमच्याच मुलाला मनात शिव्या घालतेय हे एका आईला सांगणं बरं दिसणार होतं का? सकाळपासून एकटी तू बोर झाली असशील ना?
नित्या येईलच आता कॉलेजवरून, तोपर्यंत मीच म्हटलं तुझं मन रमवण्यासाठी तुझ्याशी थोड्या गप्पा माराव्या. सुवर्णाच्या चेहऱ्यावरचं ते तेज बघून सियाचं हसू फुललं. ती तर सुवर्णाकडे बघतच राहिलेली. किती सात्विक मूर्ती होती तिची. पण ह्या वेडाबाईला हे कुठे माहीत होतं ना, तेच तेज तिच्या रूपावर देखील गडद होऊन उतरलंय ते. त्यासाठी स्वतःचही कधी आरशात बघून निरीक्षण केलं तर कळेल ना. गप्पा खरंच मी मी आपल्यासाठी चहा आणू का? मस्त चहा पीत पीत गप्पा मारू आपण. कोणीतरी बोलायला भेटलंय बघून सियाला तर खूपच आनंद झाला. तसंही बडबौली तर होती ती, बोलायला तिला काय भिंतीही चालतील, पण भिंती रिप्लाय नाही देत ना, म्हणून माणसांवर भागवायची ती. हम्म, मला वाटलेलंच तू पण माझ्यासारखी चहावेडी आहेस ते, म्हणून मी चहाची ऑर्डर आधीच देऊनच आली होती, येईलच इतक्यात. तिच्या ओठांवर सकाळपासून हरवलेला हसू गप्पा बोलताच पळतच जागेवर आलेलं बघून सुवर्णालाही बरं वाटलं. आई, अहो मी केला असताना. सिया बोलतच होती की तोच एक लेडी स्टाफ त्या दोघींसाठी चहा घेऊन आली. हो ग, तू केला असतास, पण तुला बरं नसताना जर मी कामाला लावलं ना तर अग्नी तर पूर्ण मेन्शन डोक्यावर घेईल आणि एका मिनिटात हा पूर्ण स्टाफ मेन्शन बाहेर असेल. ती स्टाफ चहा ठेवून जाताच सुवर्णा तिला थोडं उद्देशून बोलताच इथे सियाच्या काळजाचा ठोका चुकला आणि तिने डोळे मोठे करून चमकूनच सुवर्णाकडे पाहिलं तर ती गालात हसताना दिसली तिला. आई म्हणजे तू तुम्हाला? सियाला तर आता खूपच अवघडून आलं. सुवर्णासमोर नजर उचलायचीही तिला लाज वाटू लागली. त्या आपल्याला चुकीचं तर नाही समजणार ना, या विचारानेच डोळ्यात अश्रूंनी गर्दी करायला सुरुवात केली. सिया बाळा, मी पण एक आई आहे, मग माझ्या मुलाच्या आयुष्यात काय चाललंय मला नाही कळणार का? पण तुला सांगू, माझ्या अग्नीची पसंत तर मला केव्हाच पसंत होती. जेव्हा मी तुला दिवाळी पार्टीत पाहिलं होतं तेव्हाच मी आणि आईंनी तुला अग्नीसाठी निवडलं होतं. आम्हाला वाटलेलं अग्नीला तुझ्यासाठी तयार करणं खूपच अवघड असेल, कारण लग्न या नावानेही तो कोसो दूर राहायचा. पण जेव्हा त्या डोळ्यात तुझ्यासाठीच प्रेम पाहिलं तेव्हा माझी सगळी चिंता दूर झाली. सुवर्णाने सांगताच आता कुठे सियाच्या मनावरचं ओझं उतरून तिच्या ओठांवर लाजेचं हसू पसरलं. ते बघून सुवर्णाही गालात हसल्या.
तिचं हसणंही तिच्यासारखंच गोड होतं. बरं, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझ्यासाठी जसा माझा अग्नी, आरव आणि नित्या आहेत, तशीच तूही आता माझी मुलगीच आहेस. त्यामुळे तुला कधी काय वाटलं तर मला तू निश्चिंत होऊन सांगू शकते, अगदी अग्नीची तक्रार सुद्धा. सुवर्णाचं ते निस्वार्थ प्रेम बघून सियाचे तर डोळेच भरून आले. किती हक्कांनी त्यांनी तिला आपलं बनवलेलं. रडू नको राणी, मला आता खरं खरं सांग, तुझ्या आणि अग्नीत सगळं ठीक आहे ना? म्हणजे तुमच्यात काही भांडण? सुवर्णाने सियाचे डोळे पुसत तीर सोडला. तोही बरोबर निशाण्यावर बसला आणि सियाने परत धक्का लागल्यासारखं त्यांच्याकडे पाहिलं. आई, तुम्हाला कसं? पण मी मी नाही भांडली, ते तेच माझ्यावर रागवून निघून गेले. अग्नीचा सकाळचा तांडव आठवून सियाचं मन लगेच उदास झालं आणि डोळे परत भरून आले. त्याला रागाशिवाय अजून येतच काय? तू सांग बरं, का रागवला तो तुझ्यावर? सुवर्णाला आता तिच्या मुलाच्या लव्ह स्टोरीत जरा जास्तच रस आलेला वाटतं. ते ते म्हणजे मी त्यांना बोलली की, सियाने अवघडून त्यांना थोडक्यात सांगितलं. तसं सुवर्णानेही लटक्या रागात तिच्याकडे बघितलं. मग तर अग्नीचा राग बरोबरच आहे. तू जाते बोलल्यावर त्याला राग तर येणारच ना. सुवर्णा बोलतच असते की मग आई, ते ते मला हक्काने थांबवू शकत होते ना? इतका रागराग केला पण एका शब्दानेही बोलले नाहीत की सिया तू कुठे जायचं नाही म्हणून. सियाने हळूच डोळ्यातलं पाणी पुसलं. सिया, जग माझ्या अग्नीला कितीही कठोर आणि निर्दयी समजत असलं तरी त्याच्या आतही एक हळवं मन आहे ग. पण त्या मनाला त्याने या निर्दयी जगापासून लपवून ठेवलंय. खूप लहानपणी जबाबदाऱ्यांचं ओझं पेललंय त्याने आणि त्यातच त्याचं बालपण हिरावून गेलं. जेव्हा जेव्हा त्याला माझ्या प्रेमाची आणि सपोर्टची खरी गरज होती तेव्हा मीच माझ्या दुःखांना कुरवाळत व्हीलचेअर पकडली. त्यामुळे तो आणखीनच एकटा पडला. प्रेम तर त्याच्याही मनात खूप आहे, पण त्याला ते कधीच दाखवता किंवा व्यक्त करता येत नाही. तुझ्या अपेक्षा चुकीच्या आहेत असं मी म्हणणार नाही. प्रत्येक मुलीच्या आपल्या जोडीदाराकडून काही माफक अपेक्षा असतातच, पण बस त्याला थोडा वेळ दे. मला खात्री आहे तुझ्या प्रेमात तरी तो तो त्याच्या भावनांना व्यक्त करायला शिकेल. अग्नेयबद्दल सांगता सांगताच सुवर्णाला भरून आलं आणि तिच्या डोळ्यात पाणी बघून सियाचेही डोळे ओलावले.
आई प्लीज तुम्ही तुम्ही रडू नका ना. सियाला तिला रडताना बघून काय बोलावं तेच सुचेना. सिया, माझा अग्नी बाहेरून स्वतःला खूप स्ट्रॉंग दाखवतो, पण मनातून खूप म्हणजे खूप एकटा आहे ग तो. तो त्याच्या डॅडवर खूप प्रेम करायचा, पण त्यांच्या अचानक जाण्याने तो खूपच धक्क्यात गेलेला. त्यात मी व्हीलचेअरवर. त्याला परत बोलतं करायला आम्हाला जवळपास दीड महिना लागलेला, पण त्यानंतर मात्र तो कधी जास्त बोललाच नाही. स्वतःच्या मनाच्या सर्व दारांना बंद करून घेतलं त्याने. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, त्याचा राग जितका उष्ण आहे तितकंच त्याचं प्रेमही तप्त असणार आहे राणी. तुला त्याची झळही कधी कधी खूप तीव्रतेने सोसावी लागणार, पण प्लीज तू तू त्याला कधी सोडून जाऊ नको. तो तुला काही बोलणार नाही, पण एकट्यात मात्र स्वतःला खूप त्रास करून घेईल. एका आईचं काळीज आपल्या मुलाच्या आयुष्यात त्याचं प्रेम आलेलं पाहून त्याला जपू पाहत होतं. आई प्लीज तुम्ही असं हतबल नका ना होऊ. मला पण खूप रडू येतंय आणि मी ह्यांना सोडून कुठे जाऊ आई? माझे तर श्वासच ह्यांच्यात अडकलेत आता. मी मी कुठेच नाही जाणार आई, ह्यांना सोडून कधीच नाही जाणार. सिया रडतच सुवर्णाच्या मिठीत शिरली. तिला अग्नीचा स्वभाव असा का आहे याचं उत्तर तर मिळालं होतं, पण त्या कठोर चेहऱ्यामागे किती त्या वेदना आहेत ते बघून तिचं हृदय पिळवटून निघालं. आता तर ती अग्नेयला सोडून जाण्यापासून राहिली. उलट कधी तो येतो आणि कधी आपण त्याच्या मिठीत विसावतो असं झालेलं तिला. तिच्यासाठी अग्नेयच्या वर तिचा स्वाभिमान देखील राहिला नव्हता. मी खूप रडवलं ना तुला आज? थोड्या वेळाने दोघीही शांत होताच सुवर्णा सियाला लांब करत तिचे डोळे पुसते. नाही आई, पण तुमच्याशी बोलल्यावर तर मी नव्याने ह्यांच्या प्रेमात पडले. सियाने लाजून हळू आवाजात बोलत नजर झुकवली. तशा तिच्या त्या गोड रूपाला लाजताना बघून सुवर्णाला हसूच आलं. इतक्या गोड रूपावर माझा अग्नी कसा वेडा होणार नाही हाच प्रश्न पडला तिला. सिया, हे हे काही ड्रेस आणि साड्या आहेत, तुझ्यासाठी मी मागवल्या होत्या. सुवर्णाने त्या बॅगांकडे बोट करून आनंदाने सांगितलं. आई, अहो ह्याची काय गरज? सिया अवघडून बोलतच होती की सुवर्णाची ती रोखलेली नजर बघून तिने लगेच जीभ चावली.
Thank you आई. सिया लगेच तिचं वाक्य दुरुस्त करताच सुवर्णा हसतच अजून थोडा टाइम तिच्याशी गप्पा मारून तिथून निघून गेली. पण इथे सिया मात्र कितीतरी टाइम गालातल्या गालात हसत होती. आत्ता कुठे जाऊन तिला हे घर आपलं असल्याची फिलिंग यायला लागलेली. आई आणि आजीलाही ती पसंत आहे बघून तिचा आनंद तर गगनात मावत नव्हता. कधी ही गोष्ट अग्नेयला सांगते असं झालेलं तिला, पण परत तो रागवलेलं आठवताच तिचं तोंड अगदीच एवलूस झालं. मिस्टर राक्षस, आई म्हणतात तुम्हाला एक्सप्रेस होता येत नाही म्हणून, पण एक दिवस तुम्ही नक्कीच माझ्या समोर भरभरून एक्सप्रेस होणार हे माझं प्रॉमिस आहे. पण सध्या तुमचा राग काढायचे कष्टही मलाच घ्यावे लागणार वाटतं. हे बरं आहे, स्वतःच रागवायचं, त्यावर मलाच ओरडायचं आणि मग मनवायचं पण मीच का? असं कुठे असतं का? पण खरंच हे तर कलयुग आहे ना, म्हणून तर या युगात माझ्यासारख्या गुणी मुलीला एका राक्षसाची मनधरणी करावी लागतीये. सियाने मनात अग्नेयच्या नावाने खडे फोडत त्याला बडबडून घेतलं. काय करणार, समोरून तर काही बोलू शकत नव्हती ना, नाही तर वाघ लगेच गुरगुरायला लागायचा. संध्याकाळचे आठ वाजून गेलेले तरी अग्नेयने सियाला एक कॉल देखील केला नव्हता आणि ती करतीये तर उचलतही नव्हता. म्हणून इथे तिचं मन उगाच अस्वस्थ झालेलं. सियाताई, I am so happy for you. आता मामीने अप्रुव्हल दिलं म्हणजे मी तुला वहिनी बोलूच शकते ना. नित्या आरशात बघून गोल फिरतच स्वतःचा घातलेला ड्रेस बघत बोलली. सियाने तिला आल्यावर सगळं सांगितल्यापासून तिच्या ओठांवरचं हसू थांबत नव्हतं. नाचून, ओरडून, रडून प्रत्येक प्रकारे आनंद व्यक्त करून झालेला तिचा. आणि आता कुठे जाऊन ती ड्रेसच्या गराड्यात अडकलेली. नित्या, तुझ्या भाईचं काय करू ग मी? एवढा कसला ग राग येतो या राक्षसाला? सियाचं नित्याच्या बोलण्याकडे लक्षच कुठे होतं. ती तर अजूनही अग्नेयाला फोन लावत त्याच्या नावाने खडे फोडत होती. राग वहिनी, रागाच्या बाबतीत तर भाईने स्पेशल पीएच डी केलीये. अगं त्याचा राग अजून तू बघितलासच कुठे आहेस? ज्या दिवशी बघशील ना तू तर घाबरून त्याच्या जवळही जाणार नाहीस. नित्या तिच्या क्लोजेटमधून दुसरा ड्रेस ट्राय करतच मोठ्याने बोलते. पण तिच्या या वाक्यावर सियाचं तोंड बघण्यासारखं झालं. त्यांचा राग माझ्याहून जास्त कोणाला माहीत असणार? डोक्यावर गन ठेवली होती त्या राक्षसाने माझ्या, तेव्हा त्यांना माझ्या या निरागस चेहऱ्यावर दयाही आली नसेल का?
एखाद्याने किती ते निष्ठुर असावं. सिया मनातच बडबडत मानेला झटका देत नाक मुरडते. त्यांची पहिली भेट आठवून तिच्या अंगावर अजूनही काटा यायचा. वहिनी, हा हा बघ कसा वाटतोय. तोच नित्या एक शॉर्ट वन पीस घालून तिच्या समोर आली. उद्या तिच्या फ्रेंड सोबत तिला बाहेर फिरायला जायचं असल्याने तिची इतकी प्रिपरेशन चालली होती. हम्म हा हा एकदम परफेक्ट दिसतोय बघ. ह्यात तर अगदी गोड अशी डॉलच दिसतीये. हा हा फायनल कर. त्या बेबी पिंक कलरच्या ड्रेसमध्ये ती खरंच खूपच गोड दिसत होती. सियाने तर तिची बोटं मोडून तिची नजरच काढली. तुला तुला आवडला? मग हाच आता घालते मी उद्या. चला, एकदाशी ड्रेस फायनल झाला. नित्या ड्रेस फायनल झाल्याच्या खुशीत आनंदाने गिरकी घेतलीच होती की पण मला आवडला नाही. मी तुला किती वेळा सांगितलं आहे, हे लहानपणीचे फ्रॉक घालणं बंद कर, तरी तुझ्या डोक्यात ही गोष्ट घुसत नाही का? आरव या दोघींचा आवाज ऐकून त्याच्या रूम मध्ये जाता जाता इकडे आलेला. त्याची रूम नित्याच्या रूमच्या अगदी समोर होती. त्याला बघून सियाच्या ओठांवर भलं मोठं हसू पसरलं, तर नित्याच्या कपाळावर मात्र आट्या पसरल्या. तिने नाक फुगवत एक नजर त्याच्याकडे पाहिलं आणि परत चेहरा फिरवला. हा नारद मुनी एक दिवस माझ्या हातून शहीदच होणार आहे. नित्याची मनातच धुसफूस होऊ लागली. तुला तुला कोणी तुझं मत विचारलंय का? आणि तुला असं वाटतंय का की मी तुझ्या मताचा थोडा तरी विचार करेन? त्यामुळे प्लीज तुझं हे किमती मत तुझ्या क्युटीसाठी राखून ठेव. नित्याने वैतागूनच त्याच्याकडे बघून परत डोळे फिरवले. जणू त्याच्या बोलण्याचा तिला काहीच फरक पडला नव्हता. तरी मी सांगितलं तेच होणार, यात काही वादच नाही. हा ड्रेस मला आवडला नाही म्हणजे तो तू घालूही शकत नाहीस. आणि वेट, इतके छोटे कपडे घालून तुला कुठे जायचं आहे? आरवने बारीक डोळे करून नित्याकडे पाहिलं, पण ती तर स्वतःला आरशात मागे पुढे बघण्यात हरवली होती. अरे बाबा, उद्या ती तिच्या फ्रेंड सोबत बाहेर चाललीये, त्यासाठीच मॅडम इतक्या एक्सायटेड आहेत. सिया नित्याचा गोड बालिशपणा बघून गालात हसतच आरवला उत्तर देते.
काय? कुठे आणि कोणासोबत? पण सियाच्या सांगण्यावर आरव इतक्या काय जोरात ओरडला की सिया आणि नित्या दोघी पण उडाल्याच. वहिनी, कशाला सांगितलं ह्याला? आत्ता ह्याच्या नसत्या पंचायती सुरू होतील. नित्याने आरववर चिडतच इवलसं तोंड करून सियाकडे पाहिलं. तसा तिनेच आता डोक्याला हात लावून घेतला. या दोघांच्या कृपेने आत्ता तिचं डोकं उठणार होतं. पंचायती काय पंचायती? कोणाबरोबर चाललीये तू? कोण कोण जात आहात? तू जर शिस्तीत सांगितलंस तर तुझं तरी काही बिघडणार आहे का? आरव दात ओठ खात तिच्याकडे बघतो. मी वहिनीला सांगितलंय, बाकी कोणाला सांगण्यात मला काही इंटरेस्ट नाही. नित्या त्याच्यासमोर नाक मुरडत परत क्लोजेटमध्ये निघून गेली. हिच्या तर आता सगळ्या फ्रेंड्सला एकदाचा पेटवूनच टाकतो. तसा इथे आरव मनातच रागाने धुसमुसू लागला. तुमचा राग दाखवून झालं असेल तर चला जाऊन फ्रेश व्हा, मी तुझ्यासाठी कॉफी आणते. त्याला भडकलेलं बघून सिया त्याचा हात पकडून त्याला ओढतच बाहेर घेऊन गेली. चला, I know तुम्ही कसली वाट बघताय. आज तुम्ही आणि मी दोघांनीही अग्नेयाला मिस केलंय, पण काय करू, सिया आणि अग्नेयाचा स्पेशल पार्ट टाकायचाय म्हटल्यावर थोडी वेटिंग तर बनतेच ना. आता भेटूया सिया आणि अग्नेयाच्या स्पेशल गुलाबी भागात. आणि हो, एक मर्यादा तर आता तोडूनच टाकूया. त्यासाठी भेटू पुढच्या भागात लवकरच. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून लाईक आणि कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि जर कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.